नमस्कार मी राजू दामोदर अकोला मला काही वर्षापूर्वी शुगर झाली होती आणि मी समर्थ सोशल फाउंडेशनचे अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी हे दोन प्रोडक्ट वापरले जी शुगर माझी एकशे अडतीस दोनशे पंचेचाळीस आणि एच बी वन सी सहा पॉईंट आठ होती ती शुगर माझी पंचेचाळीस दिवसात ब्याऐंशी एकशे बारा आणि पाच पॉईंट सहा झाली आणि आमच्या अकोल्याचे प्रसिद्ध डॉक्टर अभयजीन सर यांच्याकडे माझी ट्रीटमेंट चालू होती त्यांनी जे गोड्या मला दिल्या होत्या त्यांनी तेच गोड्या काही दिवसांनी बंद केल्या आणि आज मी तीन वर्षापासून शुगर मुक्त आहो आणि माझ्या बी पीच्या आणि शुगरच्या गोळ्या पूर्णपणे बंद आहेत तरी मी सगळ्यांना सांगू इच्छितो की समर्थ सोशल फाउंडेशनचे अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी हे दोन प्रोडक्ट तुम्ही वापरा म्हणजे तुम्ही पण शुगरमुक्त हो नमस्ते मी विजय रामचंद्र माने नायब तहसीलदार एस डी ओ कार्यालय कराड या ठिकाणी सध्या कार्यरत असून मी समर्थ सोशल फाउंडेशन नॅचरल हेल्थ प्रोडक्ट प्रायव्हेट लिमिटेड कोल्हापूर यांच्या संस्थेमार्फत अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी हे प्रोडक्ट एक महिन्यापूर्वी घेतलेले होते मला एक महिन्याच्या आतच चांगला रिझल्ट आलेला आहे मी संस्थेचा मनापासून आभारी आहे संस्थेने असेच कार्य कायम चालू ठेवावे आणि मी जे मधुमेह पेशंट आहेत त्यांना विनंती करतो की आपण ही जी अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी हे आहे औषध हे चांगलं आहे माझा रिपोर्ट अठरा बारा दोन हजार बावीसचा शुगर लेवल माझी फास्टिंगची एकशे अकरा होती आणि एच बी वन सहा पॉईंट दोन होता तोच आजचा रिपोर्ट मी काढलेला आहे तो माझ्यासमोर आहे माझी आजची शुगर आहे सत्त्याण्णव फास्टिंगची आणि एच बी वन रिपोर्ट आहे चार पॉईंट सहा एवढा अमूल्य बदल मला कधी माझ्या आयुष्यात वाटला नव्हता होणार पण झालेला आहे तो फक्त ह्या समर्थ सोशल फाउंडेशन नॅचरल हेल्थ प्रॉ प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने जी संस्था चालू केलेली आहे आ, नमस्कार मी महेंद्र शेडकी विस्तार अधिकारी समर स्पेशल फाउंडेशन कोल्हापूर यांच्यामार्फत आणि एफ टी याचा वापर आपण नॅरोपॅथीसाठी नॅरोटॅथी मध्ये ज्या आपण झालेल्या डायरेक्ट पेशन्टीज बोलूया तुमचं नाव सर माझं नाव संभाजी कारम कर्ज काय झालं होतं तुम्हाला झालं होतं